चक्कर में इतने लोग बैठे हैं.
ये आपके व्लॉगर के ये ये जो आपको बोलते हैं, हाय गाइस, कसे आहात तुम्ही करने वाले, देखो कैसे सो गए गाइस.
बाई बी आ-
ये देखो, ये खेबड़ा हमारा सोया था कब से, डर के मारे उठ गया. ये उसकी मम्मा, ये इधर पता नहीं कौन बैठी है भूतड़ी जैसी है कोई तो. भूत दिखाओ कि गाइस आपको मैं? ये देखो, ये देखो, ये देखो, ये देखो. हाँ, आडोत बनारीच आहे बाई. तो तो शेती पडली. गाईज, ही तुमची ऑपरेटर कशी झोपली आहे बघा, <laughs> स्वस्त आणि मस्त मध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे आणि नुसते तुम्ही व्लॉग्स बघता, तर नक्कीच माझ्या चॅनलला आता तरी सबस्क्राईब करा. दुसऱ्या दिवशी पण लाईट नसल्या कारणाने बघा कसे हवा देणं चालू आहे पुस्तकाच्या सहाय्याने. आणि हे बघा विनया, ती आहे मोठी दीपाली, ही आहे विनया. आज आहे दोघींचा साखरपुडा, तर त्याच्यासाठी चाललेली आहे तयारी. पण लाईट नाही आहे तो खूप अवस्था खराब झालेली होती. बाहेर भरपूर पब्लिक होती, त्याच्यामुळे मी काही बाहेर जाऊन बसली नाही आणि माझे फॅमिली मेंबर्स सगळ्या बाया वगैरे आम्ही इथेच बसलो होतो दीपालीच्या घरामध्ये, वंदनाताईच्या घरी, त्यांच्या अंगणामध्ये. आणि साखरपुडा जरा बाहेरच्या साईडला होता, गेटच्या बाहेर, त्याच्यामुळे व्हिडिओ काही मला व्यवस्थित बनवता आले नाही, तरी मी होईल त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
मंगलिका.
इथे आता विनयाला साखरपुड्याची साडी देण्यात आलेली आहे, तर ती परत तिची साडी चेंज करून परत एकदा ओटी भरायसाठी बाहेर जाईल. इथे ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि ज्या ज्या बायांना पाच बाया ओटी भरतात तर त्यांना ब्लाऊज पीस दिलेले जातात. मी दीपालीची सवाशीण होती, त्याच्यामुळे मी विनयाची काही बनली नाही.
आजी चल गेले, चल गेले.
दीपालीचे व्हिडिओ मी शूट करू शकले नाही, कारण मी तिच्या मागे होते, तिच्यासोबत होते, तिला पकडायला वगैरे, तर त्याच्यामुळे मी तिचे व्हिडिओ शूट करू शकले नाही. पण विनयाचे मी बऱ्यापैकी व्हिडिओ शूट केलेले आहेत. आणि हे आहे विनयाचे होणारे मिस्टर. हे दोघे आहेत माझे दीर, ज्यांची इथे कॉमेडी चालू आहेत, माझ्यासोबत थट्टा मस्करी करणं चालू आहे यांचं दोघांचं. आणि हा बघा मंडप या साईडला टाकलेला आहे आणि इथे जेवण चालू आहे. आणि या साईडला बघा स्वयंपाक पण चालू होता आचार्यांचा. साखरपुडा संपला आणि हे लोक नाचत आहे आमच्या बंजारी भाषेमधले गाणे म्हणून. आणि दोघी नवरी मुलींना मध्ये बसवलेलं आहे, त्यांना साखरेचे हार घालतात, होळीचा कलर लावतात, त्याला आमच्यामध्ये हार घालणं असे म्हणतात. तर बघा किती छान असे डान्स करत आहे सगळे. तर हे जे उभे आहेत ते आहे दीपालीचे दीर. त्यांनी कलर लावलेला आहे दीपालीला. आता दीपाली पण त्यांना कलर लावेल बघा.
तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि असे नवनवीन व्लॉग एन्जॉय करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.